घ्यावे भरून या घर मग नाही इरजार. घर भरून या, घर भरल्यानंतर फायदा होतो, मग नाही इरजार. घ्यावे भरून या घर. घर भरायला सांगतात महाराज का? तर भरलेलं घर हे आनंद प्राप्त होतो, भरलेल्या घरामध्ये समाधान प्राप्त होते, शांती लाभते, म्हणून घर भरलेलं असलं पाहिजे. बरोबर? घरामध्ये सगळ्या सुविधा असल्या पाहिजे. रेडिओ असला पाहिजे, गेला रेडिओ, आता रेडिओ नाही. बोर व्हायला लागलं त्याच्यात टी व्ही लावून द्यायचा. टी व्हीमध्ये बोर व्हायला लागलं मोबाईल लावून द्या आणि तो ते कनेक्ट कनेक्ट टी व्हीला करून द्या. चाललं टू यूट्यूब पा पाहिजे ते पाहता येतं. गरम व्हायला लागलं पंखा लावून द्या. जास्तच गरम लावायला लागलं कूलर लावा. आणखी जास्त सुविधा ए सी बसाड द्या, आहे का नाही? अशा घरामध्ये व्यवस्थित असलं कसं वाटतं, वा सगळं आहे, कुठलीच कमतरता नाही, समाधान वाटतं, आहे का नाही? महाराजांना बी निघावं असं वाटत नाही तरी काय गारगार आहे हो, बाहेर गरम हवा खाणे पडी, बरं वाटतं ए सीमध्ये, आहे का नाही? आनंद वाटतो महाराजांना असं घर भेटत आनंद. खेड्यामध्ये आम्ही जातो सप्ताला, जाओ या महाराज आले, हो आले, सकाळीच जातो आपण, ऊन आहे बा, बारा वाजता पोचून जाऊ. या महाराज जय हरी भाऊ, यो का हो महाराज एवढा लवकर कुठे टाया बसणारी, सकाळ दुपारीत पंगतले हजार, त्याला काय माहिती बाबा ऊन आहे असं आहे. बरं काही हरकत नाही महाराज, जेवण करावं, झोपा महाराज, आम्हाला शेतामध्ये काम आहे. तो झोपायला आता एवढं मोठं घर त्याचं कोणीच नाही, गोठ्यामध्ये तो टाकून देतो, गोठा खाट गोठ्यामध्ये टाक खाट टाकून देतो, झोपावं. असा कड्या मस्त माणूस. महाराज झोपले नाही, म्हटलं नाही, म्हणजे कावं नाही म्हटलं, हे घर असं खाऊ खाऊच करा, खाऊ खाऊच करा, खावाल काय नाही, तेल उचलेली ते, आहे का नाही? चित्त लागतं का घरामध्ये? आणि भरलेल्या घरामध्ये आनंद असतो. एखादी बाई परिस्थिती नाही, साधारण परिस्थिती आहे, पण आपलं घर भरलेलं दिसलं पाहिजे, म्हणून मुळावर आलेले भांडे पोत्यांमध्ये असतात आणि ते भरून ठेवलेलं पोतं, दोन तीन पोते भरलेले असतात. बाई मालकाला सांगते, रॅकाना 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 रॅकाना, कशाला आणा, हे भांडे पोत्यांमध्ये पडलेले आहेत.
पोत्यांमध्ये पडले. आगा म्हणे मग राहू दे, उलट चांगलं आहे. पोत्यांमध्ये भांडे आहेत ना, चांगले आहेत, कोणी मागायला यावा नाही <laughs> आणि को म्हणजे दव हरवणार नाहीत, कोणी घेऊन जाणार नाहीत, जसे तसे लावू दे. आपल्या नातवाला काम आहे तिला नाही नाही रॅक आणा, रॅक आणा, रॅक आणा लावते. ते रॅक ठेवते मोठं चष्माभर, आणि त्या रॅकवर मग टप्पे असतात, डबे डबे डबे, डिश डिश डिश, वाट्या वाट्या वाट्या, आहे का नाही? हा बश्या बश्या बश्या, कप कप कप, बोगाना बोगाना बोगाना, आपली भाषा बोगाना. एखाद्या वेळेस मांजर गेली, दन दन दन, खन खन खन, आहे का नाही? दोनच जण टिकोबा टुकमाई विठोबा रुक्माई, दोनच जण, पन्नास ताट, पन्नास तांब्या, पन्नास पन्नास ग्लास, पन्नास डिश, काही काही काय आहे का काम? रोज उठस, दोष ठेवास, दोष ठेवास, मन घर भरेल दिसायला पाहिजे. ताई या ना, या ना, दोन चारदा बोलवते ती जात नाही. ताई चारदा बोलवलं तुम्हाला, तुम्ही येत नाही, या ना. चला म्हणे, चारदा बोलवलं हिने, गेली, चढली पायरी, पायरी चढली, तो महाराजा पलंग खुर्च्या, महाराजा ती खुर्चीवर बसली, हातभर खपकन खाली चालणे गे. हो माय हो, हे असं कसं काय? हा तसंच. मग ती त्या खुर्चीवर त्या प बसते महाराजा खुर्चीवर, ती हळूचकन असं लायटर लावते, फटकन गॅस पेटवते, पातेलं ठेवते, चहा साखर पाणी, अशी ती चहा करते. हाय अशी देखस हो ते नेहमी काय तुना संसार. मला वाटत होतं हिचं काहीच नसेल, पण तुना घर एक लिटर सव्वा लिटरला कुकर, अडीच लिटरला कुकर, पाच लिटरला कुकर, सात लिटरला कुकर, एवढा कुकर, मनाकडे ते एकच कुकर. ती म्हणते मनातल्या मनात, तुले चहा पिवाले बोलावं नाही, तुम्ही जिरावाले बनावं. देख मनीष मना संसार, तुम तिने भारी बरे, देख मना संसार, पहा माझा संसार. अशा भरलेल्या घरामध्ये आनंद होतो की नाही? बरोबर आहे ना? आनंद होतो. रिकाम्या घरामध्ये चित्त लागत नाही. म्हणून घ्यावे भरून या घर, म्हणून घर भरा, भरायला सांगतात आणि भरावं. आणि भरतायत ना, भरतायत. कुणाचं ऐकून? कुणाचे ऐकून? तुकाराम महाराजांच्या ऐकून. बरोबर आहे ना? तुकाराम महाराज ऐकूनच तुम्ही घर भरतात ना? हां हां, तुकाराम महाराज ठीक आहे, तुमले काही पडेल नाही तेच नाही, तुमनं तुमनं घर भरायणार भरायणार आहे का नाही? तुकाराम महाराजांना हे घर भरायचं आहे असं सांगायचं असतं तर तुकाराम महाराजांनी स्वतःच्या संसाराचं वाटोळं केलं असतं का? संसाराच्या नावे घालून या शून्य धर्म
वरद हा पुण्य धर्म केला, वरद हा पुण्य धर्म केला,
धर्म केला.
वरद हा पुण्य केला,
हा संसार सांगायचा असता तर महाराजांनी घर भरलं असतं, आहे का नाही? जाडोनी संसार बैसलो अंगणी. आपल्याला घर, हे घर भरायला सांगितलं का? घर दुसरं आहे, त्याच्यात अध्यात्म आहे बाकीचा. तुम्ही आपण बरोबर पाहतो, घ्यावे भरून या घर, हाय घर जे आपण बांधलं ते घर कसं बी भरा, कसं बी भरा, किती बी भरा, मांग दरवाटू भरा का पुढच्या दारूने भरा, एक नंबरने भरा का दोन नंबरने भरा, खरं बोलून बोला का लोकेश लुबाडीसन बोला, भ्रष्टाचार करीसन. पण एक दिन एक दिन असा निघीन, असा निघीन, कसा निघीन, दिसला रे अजून राहिले ना लोक येण्याची बाकीत काही येऊ द्या ना. अरे नाही रे उचला रे, ती म्हातारी म्हणस जी थुंका जेलत होती ना ती म्हणस उचला रे, म्हणा नातू शेत रे, पोटफुटी जाई रे, वाशेवाला लाग्या रे, उचला रे उचला रे. बरोबर. आजपर्यंत किती लोकांनी संसार केला, किती करत आले, किती करतायत, किती करतील, कोट्यावधीने भरवलं, तोंड सडगे वाकडं वैगे तरी बी भरानात मागे राहतस. बरोबर बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का खोटं आहे? पण एक दिन असा निघीन, उचला रे काढा रे, उचला रे, एक दिवस त्या भरेल घर तुमने निघणं पडी. काढतीन बळजबरीने काढतीन, कसं बी भरा, कितलं बी भरा. हो पोऱ्या सून सुन साहेबा सुन, <laughs> सुन साहेबा सुन, ती ऐकाडीच तुमले. तुमना खाटलं नाही जिना खाली येऊन कीर्तन करणं बंद कर दिसू. जिना खाली येईन तुमना खाटलं, जिना खाली खोंग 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 फेक पुढे, खोंग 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 टाक जा वरवर, खोंग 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 टाक चुलामा आघारी. एक दिवस तुम्हाला निघावं लागेल. मग हे घर किती भरा, अनेकांनी भरलं, कोणी एवढं मिळवलं एवढं मिळवलं, नाही नाही माझ्या आजोबाने काहीच कमवलं नव्हतं, पण माझ्या बापाने हो काही कमी पडू दिलं नाही मला, काहीच कमी पडू दिलं नाही. बिल्डिंगात बिल्डिंगा, घरच घर, शेती शेती, कारखानेच कारखाने. मग या घरामध्ये झालं ना, वाढलो ना आम्ही, ही बिल्डिंग बांधली ना, याच घरमा मना बापले चेटान नशे कोणी काही का म्हणे ना. एखादा चेटाळ का, एखादा घर चेटाळ मन बापले असे शिलगाव आठेच दाबी देऊ. मग लक्षात ठेवा ना, हे घर तुम्ही कितले बी भरा, कसं बी भरा, तुमले निघणं पडी, याच्यातून निघावं लागेल. मग कोणता घर भरा, हे घर भरा. या घरात काय भरा, कुटार कुट्टी
तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल,
भरेला
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
काम क्रोध के
काम क्रोध केले घर रे ते, काम क्रोध केले घर रे ते, येणे सोसे
सोशी मना
झाले अवघडे,
झाले अवघडे, येणे सोसे मन झाले अवघडे.
झाले
गोड प्रमाण समर्पक. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. हे विकार काढायचे आणि त्याच्यात भक्ती, ज्ञान, वैराग्य, समाधान, शांती. या सोळाव्या अध्यायामध्ये दैवी आणि आसुरी संपत्तीचे वर्णन करत असताना सुरुवातीलाच भगवान सांगून जातात, अभयम सत्व संशुद्धीर ज्ञानयोग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम अहिंसा सत्यम क्रोधस्त्यागशांतिरपैशुनम दया भूतेषु लोलुप्तम मार्दम रीरचापलम तेजक्षमा धृती शोचम द्रोहो नातिमानिता भवंतम संपत्तीम दैवम मभिजातस्य पा भारत. सव्वीस गुण, या गुणांनी हे घर नटवा, म्हणजे मनाला नटवा. अभय निर्भय सत्व, खरंच बोललं पाहिजे, सत्व संशुद्ध सव्वीस गुण. एक एक गुण बोला बोललो तर पाच पाच दहा दहा मिनिटं लागतील. या चांगल्या गुणांनी या घराला नटवा, घ्यावे भरून या घर याला भरा. मग काय फायदा? मग नाही रझार विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा
बार घुमाई विठोबा घुमाई
विठोबा विठोबा रखुमाई
विठोबा घुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा घुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा घुमाई विठोबा घुमाई विठोबा घुमाई विठोबा घुमाई विठोबा घुमाई विठोबा घुमाई
विठोबा रखुमाई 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 जय जय विठोबा रखुमाई
विठोबा घुमाई विठोबा घुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
या घोर मग नाही इरझार. अकरा वाजून वीस मिनिटं झाले. मी बी भानावर राहिलो नाही आणि तुमले बी भान नाही. घड्याळ पाहिलीच नाही. <coughs> घ्यावे भरून या घोर मग नाही इरजार. थांबा दोन मिनिटं आता. घ्यावे भरून या घोर मग नाही इरजार. घर भरा, इकडे लक्ष द्या. घर भरा म्हणजे चांगल्या गुणांनी हे घर भरा. एकच गुण नाथ महाराजांनी भरला, शांती. जग त्यांना लोटांगण जातं. देव एकच गुण शांती. वैराग्य ज्ञान, वैराग्य तुकाराम महाराज, ज्ञान माऊलीकडे, प्रेम नामदेव महाराजांकडे. भगवान एक एक गुणाने एवढं जर भगवान परमात्मा त्यांची सेवा करतो, हे सगळ्या गुणांनी जर हे घर नटवलं भरलं तर जगताचा नियंता तुमचा पाय पडेल हो. म्हणून चांगल्या गुणांनी हे घर भरा. घ्यावे भरून या घर मग नाही इरजार. असं कोणी घर भरलं? उदाहरण पौराणिक, ते उदाहरण अभंगाच्या तिसऱ्या चरणात
तुका
केले पुंडलिकाया उगले. धनी म्हणजे मालक एक अर्थ, दुसरा धनी शब्दाचा अर्थ होतो इच्छा. दोन्ही अर्थ लावले तर लावता येतात. धनी म्हणजे मालक. माझ्या पत्र धन्याला इथं मालक शब्द घ्यावा लागेल धनी शब्दाचा अर्थ. आणि धनीनं पुरे गुणगाता एवढी तुझी स्वरूपता, या ठिकाणी जो प्रमाणामध्ये धनी अर्थ शब्द आहे त्याचा अर्थ काय घ्यावा लागेल? इच्छा. मग या ठिकाणी दोन्ही अर्थ लावता येतात, दोन्ही बरं का महाराज. जगताचा मालक आणि त्या जगताला, जगताच्या मालकाला आजपर्यंत उभं केलं धन्याला, धनी उभे केले. आणि दुसरा अर्थ तोही लावता येतो, धनी म्हणजे इच्छा. पंढरीनाथ भगवान परमात्मा पुंडलिकरायची सेवा कोणाला आल्यानंतर, ए पुंडलिका मी आलोय, आला असणार, अरे जगताचा नियंता असेन, माझ्या आईवडिलांची सेवा सोडणार नाही, अरे पण मी आलोय, मला काहीतरी आदर सत्कार.
घे ईट, फेकले मागे आणि या ईटवर उभा राहा. मी सांगेन तसं माझ्या इच्छेप्रमाणे, बरोबर? इथं तो अर्थ लावायचा, माझ्या इच्छेप्रमाणे. हो, समकर, समचरण, समकर आणि समदृष्टी असा उभा राहा, जाऊच नको इथून. समचरण याचा अर्थ मागे पुढे नाही, असा नाही. आता असा उभा राहिलो मी, कदाचित काही वेळाला हवपाल मागे येणार, मी पुढे चाललो मागे किंवा पुढे चालत राहील. म्हणून पाय सम ठेव याचा अर्थ तू इथून जाऊच नको. समचरण समकर. या भवनदीमध्ये कंबर बरोबर पाणी असं दाखव. घाबरतात लोक नदीमध्ये उतरायला. भवसागर तरिता कार्य करीत तसा चिंता पैल उभा दाता कटी कर ठेवून या त्याच्या पायी घाला मिठी, मोल ना घे जगजटी, भावा एकासाठी खांदा वाया पुल्या. एवढंच पाणी असं दाखव. आणि समदृष्टी, समान पा, समान पा, सारखं पा. कुणी काय ना कर तुझ्याकडे, भक्त आला त्याच्या उद्धार कर, अभक्त आला असेल त्याच्या उद्धार कर. खटनट यावे शुद्ध होऊन या जावे, आहे का नाही? मूळ पापी जैसे तैसे उतरी काशे लावोनी, पुंडलिका दिदला वर करुणा करे विठ्ठली. मूढ पापी जैसे तैसे, परत ऐका, मूढ पापी जैसे तैसे, बरोबर नाही? मूढ पापी जैसे तैसे, जसान तसा राहू दे, पापी बी आणि मूढ बी तसाच राहू दे. चिकना चिकना उतार खरबर कडवेना तंगाड, असं का नाही? मूळ पापी जसा असतील तसा त्यांचा उद्धार कर, असा अर्थ लावायचा त्याचा. मूळ पापे जैसे तैसे उतरी काशे लावून तुझ्या काशेला लाव आणि त्यांना भोसागरातून तार. असा वर पुंडलिकरायांना दिला आणि तो वर पुंडलिकरायाच्या इच्छाप्रमाणे आहे. इच्छाप्रमाणे समचरण, समकर आणि समदृष्टी असाच उभा राहा, मी सांगेन तसा. धनी उभे केले पुंडलिके या उगले. उगले शब्दाचा अर्थ आहे शांत, शांत आहे. आता याच्यावर खूप बोलण्यासारखं आहे, स्वतंत्र कीर्तन. आता पुंडलिकराय काय केलं त्याने? आई वडिलांची सेवा केली. दुसरं काय केलं? आता आई वडील, आता खूप चिंतन याच्यावर. आई वडील, आई वडिलांची सेवा करावी, आईची सेवा करायची आणि वडिलांची सेवा करायची. कीर्तन लांबलं. मग आई तशी पाहिजे आणि बापही तसा पाहिजे. सगळे कीर्तनकार माय आणि बाप, माय आणि बाप, आणि याग्यात पाणी चुलामा. हा तो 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 आई आई आणि बाप. अरे आई बाप आहे मान्य आहे, पण आईने बी तसं पाहिजे राहायला आणि बापाने बी तसं पाहिजे. श्लोक आहे पण वेळ संपला, वेळ संपला. आई बी तशी पाहिजे. ऐका, आई देवता आहे, बाप देवता आहे, पण शास्त्र सांगतं देवता असतील पण असे असतील ना ते त्याचे शत्रू आहेत. ऐका, कठीण त्याला आता हे बोलणं. आता हा श्लोक सांगणं म्हणजे कीर्तनाच्या तारखा कमी करणं. ठल विठ्ठल माफी मागतो. ऋण करता पिता वैरी, ऐका, ऋण करता पिता वैरी माताचे व्यभिचारिणी भार्या रूपवतीच तेन मूर्ख पुत्रच संतु शत्रुता. आता हे कठीण आहे बोलणं, कोणताच कीर्तनकार सांगणार नाही आणि सांगेल बी नाही. ऐकलं कधी? ऐकलं कधी? सांगा तुम्ही. हात जोडतो पण कोणी सांगत नाही. गुह्य सांग तुम्ही, तुमच्या खातो आम्ही, तुमच्या पैशांवर आम्ही फोर व्हीलर टू व्हीलर गबदुला न गबदुला तुम्हाला जीवर आहेत. आणि जर खरं सांगितलं नाही तर आम्ही नरक खाण्याचं पातक आहे. ऋण करता पिता वैरी, एवढं सांगतो. तुमचा दहा मिनिटं घेतोय, पाच मिनिटं. ऋण करता पिता वैरी, पिता पिता आहे, पण जो तो पिता जर पिता असेल तर तो पिता नाही, तो लाथा खाना लायक नाही तो. बोललो पाहिजे सत्तर एकर जमीन, ऐंशी एकर जमीन, पण आपल्या असणाऱ्या चोजल्यासाठी दारू दरफडा आणि आता सांगत नाही सगळ्या बाज्या त्याच्याकडे होत्या. सत्तर एकर पण जमीन पण चुना लाई दिना चुना, आणि तो असणारा पोरगा दुसरा अंग सालदारी भरलाय ना. पंजोबाची जमीन सत्तर एकर बापने शिल्लक राहू दिली नाही, तो त्यांना बाप आहे का वैरी? बोला बोला बोला. माय बाप माय यसले काहीच सापडत नाही, या बाणगल असले यसले काहीच सापडत नाही, तेच नाही फिरतात. बोला, एवढी जमीन, एवढी प्रॉपर्टी, कारखाना असेल, पण स्वतःच्या असणाऱ्या व्यसनासाठी, स्वतःची वासना पूर्ण करण्यासाठी जर आपल्या मुलाला भिकेला लावत असेल तर तो बाप बाप नाही, तो त्याच्या शत्रू आहे. ऋण करता पिता वैरी. पुढे कठीण आता आहे. माताचे व्यभिचारिणी, जार कर्म करणारी स्त्री, त्या मुलाची ती शत्रू आहे. पेपर पाहतो आपण, बातम्यांमध्ये ऐकतो, वाईट परिस्थितीमध्ये पोरान पाहून घेतलं, माय आपली अशी अशी आहे, बोलता येत नाही, मला पाहता येत नाही. परिणाम शेतामध्ये गेला आणि पिऊन झोपून राहिला. ती आई आहे का त्याची? त्याची आई आहे? बोला, त्याची आई आहे? आई आहे का? बोला, त्याची आई का? अगं तू पोटाचा गोळा जन्म दिला आणि त्याच्यासमोर असं कृत्य करते तू केलं, तर त्या मुलाने जीव दिला, जीव. बोला, मग ती आई आहे का? शत्रू आहे. माताचे व्यभिचारिणी. पुढे ऐका, मूर्ख पुत्र भार्या भार्या रूपवतीचे त्यानं सुंदर स्त्री, ती सुंदर स्त्री त्या पुरुषाची शत्रू आहे. कारण हा कसा असतो, डांबरीमेंट कापड कसा तरी असतो आणि ती चटक चांदणी असते. सगळ्यांची नजर. परिणाम असा होतो असा होतो स्वतःच्या मालकाचा खून करायला मागे पुढे पाहत नाही. किचन ओट्यामध्ये दाबून दिलं, प्रिय करायला लावून दाबून दिलं. आता ती काय आहे, सुंदर स्त्री ही त्या माणसाचा शत्रू आहे. आलं. आता मूर्ख पुत्रच्या शत्रुता हा मूर्ख मुलगा कीर्तनकार दुर्गुण दुर्व्यसन सोडवतो. त्याच्या हाताने माळकरीच माळकरी गावना गाव सुधराई टाकसतो, गलीना गली सुधरवतो, गावना गाव सुधराचो कीर्तनकार. आणि बॅग घेऊन जातो घरी, टॅनवरच तो पडेल बाबा कितला भेटनात रातले देना. लोकांचे उद्ध्वस्त संसार झाला तो वटणीवर आणतो आणि याच्या पोटी दारुड्या जन्माला येतो. दारुड्या पोट पोरगा तो त्याला पाहतो आणि चरकन त्याचं रक्त कापलं जातं. देवा देवा नको रे, देवा नको रे, देवा नको नको नको, एक तर येले तरी उचल नाही तर माले तरी उचल. असा गंजस कीर्तनकार ना पोरे, नाव नाही सांगत. मूर्ख पुत्र असेल तर तो पुत्र पुत्र नाही, तो बापाचा शत्रू आहे. ऋण करता पिता वैरी माताचे व्यभिचारिणी भार्या रूपवतीच्या तेन मूर्ख पुत्रच शत्रुता हा. बरोबर, स्वतंत्र कीर्तन अजून याच्यावर. मग आई वडील लोके बिघडी घ्यात, आतेना पोरे बिघडी घ्यात, आतेना पोरे बिघडी घ्यात. पहिले तू सुधर, मग पोरेसनं नाव काढ. एखादा मुलगा असा आला का जन्माला येतानाच तो क्वार्टर घेऊन आला, बाटली जन्माला येता बाट, एक हातमा बाटली आणि एक हातमा पेटी पुडा, असा जन्माला होणार का तो पोटमाई निघताना? मग हे कोणी सांगितलं? हे कोणी त्याला शिकवलं? हे कोणी शिकवलं? बोला ना, बोला, कोणी शिकवलंय? कुठून आलं हे? तुमचं पाहिलं म्हणून तू बिघडला. आपण सुधरा, आपण लाईन शिर राहा. आपला पोरगा जर लाईनवर आणायचं असेल तर पहिले तू लाईनवर चाल रे, तू रस्ता धर, तू ना पाय गले गले पडलाय ना, मग त्यांना बी गले गले पडतील.
बरोबर आहे काय? लक्षात मना बाप तसा असे असं आहे, म्हणून लक्षात ठेवा, आई वडिलांची सेवा करा, पण आई वडील बी तसे राहिले पाहिजे. आई वडिलांची सेवा हो त्याने केली म्हणून देव आज तागापर्यंत तिथं उभा आहे. धनी उभे केले पुंडलिके या उगले, त्याने उभं केलं म्हणून त्याच्या नावाचा ठसा ठोकला गेला अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये.